नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. भूमी अभिलेख या विभागामध्ये महसूल विभागाच्या अंतर्गत हा एक विभाग आहे. तर या विभागामध्ये 10,683 पदासाठीचा जो आकृतीबंध आहे तर तो मंजुरीसाठी पाठवलेला आहे. सदरील ऑफिशियल पत्रक आपल्याकडे आहे आणि जाहिरात जी आहे तर ती कोणत्या महिन्यात येऊ शकते आपण सगळं काही डिटेल पाहणार आहोत. किती पद असणार आहे, पात्रता काय, पगार काय, अभ्यासक्रम काय असणार आहे, सगळं डिटेल पाहणार आहोत. बघा, तत्पूर्वी भूमी अभिलेख म्हणजे काय, हा डिपार्टमेंट नेमकं काय काम करतो हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि विशेष करून मी प्रत्येक वेळेस ज्याही डिपार्टमेंटची जाहिरात येते तर त्यावेळेस त्या डिपार्टमेंटचं प्रशासकीय भूमिका काय आहे, काय काम करतं, विशेष करून त्या पदासाठी काय पात्रता म्हणा किंवा काय काम करावं लागतं हे देखील बनवतो. याच्या मागचं रिझन हे आहे की आता पूर्वीचा जो ट्रेंड होता, तुम्हाला let's say की ग्रामरमध्ये असेल तर पॅसेज वगैरे जे आहेत ना तर ते तुम्हाला त्या पदाशी निगडीत तुमचे काय कारभार असू शकतो त्याच्याशी रेलेव्हंट येत असतात. आता ही मागच्या जवळपास TETची जी एक्झाम झाली, TETची तर खर TCSने घेतलेली नव्हती समजा, तर TETच्या एक्झामच्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगतो की शिक्षकांना शिक्षकांच्या अनुरूप म्हणजे शिक्षण कसं वाढवावं यासाठी जे आहे तर ते काय म्हणतात की पॅसेज वगैरे विचारले होते. तर तुम्हाला भूमी अभिलेख या डिपार्टमेंटची जर माहिती असेल तर तुम्हाला एक थोडा थोडा धुंदला धुंदला का होईना पण अंदाज येईल की नेमकं आपल्याला अभ्यासक्रम काय असू शकतो. त्यातल्या त्यात विशेष जर क्रीम लेवलचे पद असतील तर तुम्हाला डेफिनेटली जे मानसिकरित्या जे आहे तर ती तयारी करावी यासाठी तुम्हाला ते सोपं नसणार. भूमी अभिलेख हा विभाग हा महसूल खात्याच्या अंतर्गत काम करणारं हे एक डिपार्टमेंट आहे. या डिपार्टमेंटचं काम आहे फक्त जमिनीच्या संदर्भामध्ये काम करणं. जसं की शेतजमीन असेल किंवा रेसिडेन्शियल जमीन असेल तर त्यांची क्षेत्रफळ, नोंदणी, त्यांची लांबी रुंदी, कोणाच्या नावावरती जागा आहे, कोणाच्या नावावरती जागा होती, कोणाच्या नावावरती ट्रान्सफर झाली, याचे जमिनीचे व्यवहार झाले असतील तर त्या व्यवहार कोणत्या स्वरूपात झालेले आहे आणि त्या आणि त्या व्यवहारावरती शासनाला काय टॅक्स जो आहे तर तो कलेक्ट करावा लागतो, तर त्याची नोंदणी आहे, अहवाल आहे, सातबारा कोणाच्या नावावर आहे, ठीक आहे, म्हणजे जमीन कोणाच्या नावावर आहे, क्षेत्रफळ, गुंठेवारी, सर्वे, गट नंबर, हे जे सगळं जे आहे ना तर हे सगळं याचं माहिती, नोंद, अहवाल जे आहे तर याचाच हे कारभार असतो. जमीन जर समजा आपल्याला विकायची असेल तर त्या जमीन विकायच्या अगोदर त्या जमिनीवरती काही बोजा आहे का, आपल्या ग्रामीण भाषेमध्ये त्याला बोजा म्हणतात, पण त्या जमिनीवरती त्या जागेवरती काही कर्ज आहे का, की एखाद्या माणसाने समजा कर्ज घेतलेलं असेल त्या जागेवरती आणि नंतर मग तो जागा दुसऱ्याला विकतोय किंवा एकच जागा 2-3 जणांना विकल्या जाते का, तर याचा अहवाल, नोंदणी हे सगळं ठेवणारा जो कारभार आहे तो म्हणजे भूमी अभिलेख. आता यामध्ये 10,683 पदांना काय दिलेली आहे, आकृतीबंधासाठी दिलेली आहे. वास्तविक आता सगळीच पदं मंजूर होऊन येतील असं नाही. आता कुठलीही भरती जर व्हायची असेल ना तर नेमकं भरती कधी येणार आहे याबद्दल मी सांगतो. बघा, अगोदर कुठलंही डिपार्टमेंट असेल ज्यांना जरूरत आहे ते काय करतं, प्रशासनाला मागणी पत्र पाठवतं की आम्हाला एवढ्या एवढ्या पदाची काय पाहिजे की आम्हाला मान्यता पाहिजे. मग आता त्या मान्यतेसंदर्भात एक पत्र देखील आहे ऑफिशियल, आपण ते पण पाहूया. मग तत्पूर्वी आपली ही एक बॅच आहे सरळ सेवेची, चला हे एवढं काही महत्त्वाचं नाही आहे, अगोदर जागा येऊ द्या, ठीक आहे. 3 तारखेचं हे पत्र आहे.
3 तारखेचं हे पत्र आहे, 3/9/2025चं हे पत्र आहे आणि यामध्ये सांगितलेलं आहे भूमी अभिलेख विभागातील मंजूर पदाचा आढावा घेऊन सुधारित आकृतीबंध निश्चित करण्यासाठी, सुधारित जो आकृतीबंध आहे तर तो निश्चित करण्यासाठी म्हणजे या डिपार्टमेंटने आता काय केलेलं आहे, आकृतीबंध तयार करण्यासाठी म्हणजे या जागा ज्या आहेत तर आम्हाला आणखी वाढायच्या याच्यासाठी एक पत्र दिलेलं आहे. आकृतीबंध मंजूर झाला आहे का तर ते आपण पुढे बघूया. बघा आता महसूल संदर्भ काय आहे, महसूल व वन विभागाच्या यांच्याकडील पत्र क्रमांक आस्थापना 2017 555 हे काय आहे तर ते दिलेलं आहे 21/8/2025ला पत्र दिलेलं आहे. उपरोक्त विषयांकित कामी या कार्याकडील 13/12/2024च्या पत्रान्वये भूमी अभिलेख विभागातील मंजूर पदाचा आढावा घेऊन विभागाचा सुधारित आकृतीबंध तयार करून शासनाकडे सादर करण्यात आलेला आहे. आकृतीबंध तयार करून जो आहे तर तो पाठवलेला आहे, मंजूर नंतरचा वेगळा भाग आहे, आकृतीबंध पाठवलेला आहे. बघूया पुढे काय, 30/12 ओके, यामध्ये बघूया. त्या अनुषंगाने सद्यस्थितीत भूमी अभिलेख विभागाचा गट अ ते गट ड संवर्गातील एकूण 9689 पदे मंजूर असून अलीकडील 30/12/2024 रोजी आकृतीबंधानुसार संवर्गनिहाय 994 नवीन पदनिर्मितीसह 10,683 पदांचा सुधारित आकृतीबंध मान्यस्तेव काय केलेला आहे, अर्ज केलेला आहे. आता भूमी अभिलेख या विभागामध्ये अगोदर किती पदं होती, 9629. ही काय आहे, गट अ ते गट ड म्हणजे वरिष्ठापासून ते ज्युनियर पर्यंतची आणि गट ड ची जी पदं आहेत तर किती आहेत, 9689. काय आहे, मंजूर पदे आहेत. हा मंजूर पद, नंतर रिक्त पद आणि भरायची पद असं आकृतीबंधामध्ये येतं. आता यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे की 994 नवीन पदनिर्मितीसह 10,683 पदाचा सुधारित आकृतीबंध मंजूर करायला सांगितलं. म्हणजे यांनी काय केलेलं आहे, नवीन पदनिर्मिती केलेली आहे, नवीन पद त्यांनी काय केलेलं आहे, काढलेलं आहे. मग आता नवीन पद निर्मिती जर केलं असेल तर त्या पदासाठी जर भरती घ्यायची असेल तर त्या अगोदर त्याचे सेवा प्रवेश नियम येणं गरजेचे असतात. आता तुमच्यासमोर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की सर आता ही भरती जी आहे तर ती 15 ऑक्टोबरच्या अगोदर येईल का? तर 15 ऑक्टोबरच्या अगोदर यायची असेल तर या पत्रान्वये हे जे 10,683 पदाचा आकृतीबंध मंजूर झालेला आहे तर यावरती आकृतीबंध मंजूर केला आहे शासनानं अशी देखील एक पत्र यायला पाहिजे. ही फक्त मागणी पत्र आहे, हा प्रस्ताव सादर केलेला आहे, आकृतीबंध मंजूर आलेला नाहीये, हा प्रस्ताव सादर केलेला आहे विभागानं शासनाला, शासनाकडून मग एक येईल की बाबा आम्ही तुमचा आकृतीबंध मंजूर केलेला आहे आणि नंतर मग वित्त विभागाकडे जाईल. वित्त विभाग काय करेल की बजेटमध्ये, राज्याच्या आर्थिक बजेटमध्ये आहे की नाही ते पाहिलं आणि नंतर वित्त विभाग सुद्धा मान्यता देईल, कॅबिनेट मंत्रिमंडळाकडे जाईल आणि नंतर मग ते काय करेल, तिथून जाहिरातबाजी, घोषणाबाजी, ट्विटर, फेसबुक वगैरे सगळीकडे येईल की बाबा यांनी जाहिरात काढलेली आहे. ही परिस्थिती जी आहे किंवा ही जी प्रोसेस आहे 1 ऑक्टोबरपर्यंत होईलच याबद्दल खूप कमी मला नाही वाटत की शक्यता आहे, म्हणजे होईलच असं नाही. मला हे सांगायचं आहे की ही भरती जी आहे 1 ऑक्टोबरला जरी जाहीर झाली तर 1 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी जागा द्यावा लागणार विद्यार्थ्यांना. 15 ऑक्टोबरपासून राज्यामध्ये काय होणार आहे की आचारसंहिता लागणार आहे. तर त्यामुळे ही भरती जी आहे तर ही मार्च किंवा फेब्रुवारीच्या नंतरच होण्याचे चान्सेस आहेत तर ते दिसतात. पण बघूया आता आजची 15 तारीख आहे, 15 तारखेपर्यंत मी आज काही अपडेट बघतोय मी. शनिवार रविवारी तर काही नव्हतं, पण आता तलाठी म्हणा किंवा बाकीच्याही इतर गोष्टीचं अपडेट जे आहे तर ते यायला सुरुवात होणार आहे. तर त्या अनुषंगाने मी देखील यावरती नजर ठेवून आहे. पण कोणतीही भरती ज्यावेळेस पुढे जात असते ना तर लक्षात ठेवा, विभाग आकृतीबंध सांगतो की बाबा आमच्याकडे एवढी पदं आहेत, आम्हाला मान्यतेसाठी द्या. नंतर मग त्या विभागाची मान्यता जी आहे तर ते दिली जाते. सेवा प्रवेश नियम देखील मीनवाईल हा एक पदनिर्मिती जो आहे तर त्यामध्ये येणार आहे. आणखी एक पत्रक येईल विभागाकडून, प्रशासनाकडून की एवढे पदं आहेत, याच्यासाठी अर्ज कोण करू शकते, पात्रता पण निश्चित करणं आहे ना. नवीन पद काढलेलं आहे तर कोणतं आहे, त्यांचं कामकाज काय असणार आहे, सगळ्या गोष्टीवरती काम होणार आहे आणि एवढ्या कमी वेळेमध्ये ते होईल याचा काही लॉजिकल सेन्स बनत नाही. त्यामुळे ही जी भरती आहे तर ती महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतरच होण्याचे थोडेसे चांगले चान्सेस वाटतात. कदाचित मी चुकीचाही असू शकतो, बट let's see की काय होतं काय नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असतील तर नक्की नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच, पुन्हा भेटूया. राम राम.